हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आम्हाला आज आहे ना लग्नाला जायचं आहे, तर मग सर्व काय आता माझं आवरलेलं आहे, मुलांचं पण आवरलेलं आहे. तर आता ही साडी मी नेसलेली आहे, तर साडी कशी वाटते तुम तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मग आता आम्हाला आहे ना नाशिकला लग्नाला जायचं आहे. तर आता येथे मी थोडासा क नाश्ता पण करून घेत आहे. म्हटलं मग थोडं लांब जायचं आहे, त्यामुळं मग आता येथे ना तिखट भातच केलेला होता आम्ही. तर येथे शंभूचं, स्वराचं दोघांचं पण आवरलेलं आहे. तर आता आम्हाला निघायचं आहे. जेथे लग्न आहे ना मग तेथे त्या लॉन्सवरती पण आम्ही येऊन पोहोचलेलो होतो. म्हणजे नांदूर नाक्यावरती लग्न होतं नाशिकला. तर मग आता इथे आम्ही लॉन्सला पण आलेलो होतो. म्हणजे आम्ही सर्वात आधी आलेलो होतो. येथे एवढी तुम्ही बघू शकता गर्दी पण नव्हती, तर आम्ही लवकरच आलेलो होतो. स मिस्टरांना पण नाशिकमध्ये ना थोडं काम होतं, त्यामुळे मग आम्ही लवकरच आलेलो होतो. येथे बघू शकता कोणीच नाही आलेलं, थोडेच पाहुणे मंडळी पण आलेले होते. आणि येथे मिस्टर पण बसलेले होते, म्हणजे त्यांना पण जायचं होतं. येथे आता ना देवक पण निघालेलं होतं, आम्ही लवकरच आलेलो होतो. देवक निघालं तेव्हाच आम्ही येथे आलेलो होतो. देवक घेऊन आहे ना नवरदेवाची बहीण आणि दाजी निघालेले आहे. तर मग आता हे लग्न आहे ना मिस्टरांच्या आत्याच्या नाताचं लग्न आहे, म्हणजे माझ्या फुईसासूच्या नाताचं लग्न आहे. आणि मग त्यानंतर आम्ही येथे सर्वजण बसलेलो होतो. शंभू, स्वरा, मिस्टरांच्या आत्या बहीण आहे, तर मग ह्या आत्या बहिणीच्याच भावाच्या मुलाचं लग्न आहे. आता येथे आम्ही ना बसलेलो होतो, मग थोडंसं व्हिडिओ पण काढला आणि थोडे फोटोशूट पण केलेले होते. शंभू स्वरा पण येथे खेळत होते, दोघांचं पण खेळायचं चाललेलं होतं, त्यांना आनंद झालेला होता खूपच असा. तर मग येथे ना नवरदेवाकडच्या ओट्या भरण्यासाठी पण बसलेले होत्या, त्यांच्या नवरदेवाच्या चुलते म्हणजे सर्व वरमाया बसलेल्या आहे ते ओट्या भरण्यासाठी. तर मग आता ज्यांना ओट्या भरायच्या आहे त्या मग त्या तिथे जाऊन ओट्या भरणार आहे. तर सोनाली दिदी पण आलेल्या होत्या, तर मग लवकरच आलेल्या होत्या त्या पण. तर आम्ही मग बसलेलो होतो येथे. रुपाली ताई पण आलेल्या आहे, तर मग त्या आल्यानंतर मागच बसलेलो होतो, त्यांनी काय आम्हाला बघितलं नाही. तर मग आता येथे ना आम्ही आता नवरदेव पण निघालेलो होता मिरवण्यासाठी. तर मग आम्हाला आहे ना नाचायला बोलवलेलं होतं. आम्ही आता सर्वजण आता येथे नाचायला आलेलो होतो. आणि मग थोडंसं फोटोशूट आणि व्हिडिओ थोडा काढलेला आहे येथे. आता येथे ना नवरदेव पाया पडून आल्यानंतर मग आता येथे ना सर्वजण आता आम्ही नाचायला जाणार आहोत. आम्ही नवरदेवाचीच वाट बघत होतो. तर मग आता नवरदेव पण आता म देवदर्शन करून आलेला होता. तर आता येथे ना नवरदेव घोड्यावरती बसलेला आहे, तुम्ही पण बघू शकता. मग त्यानंतर आहे ना आम्ही थोडंसं व्हिडिओ पण शूट केलेला आहे. येथे दोघी पण शूट करत आहे. रुपालीताईंचा पण चॅनल आहे, तर त्यांच्या चॅनलचं नाव जाधव फॅमिली चॅनल आहे. तर मग त्या चॅनलवरती जाऊन नक्की सर्च करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
मग येथे थोडेसे आम्ही पण फोटोशूट करत होतो. रुपालीताई, सोनाल दिदी आणि नवरदेवाची आत्याबाई पण होत्या तेथे. आणि मग येथे ना भाऊजी ते पण आलेले होते, तर त्यांचे पण आता येथे ना फोटोशूट करत होते. मिस्टर गेलेले होते नाशिकला, त्यामुळे मग ते येथे आता काही दिसते नाही. तर मग त्यानंतर आहे ना आता सर्वजण नाचायला लागलेले होते येथे. आम्हाला सर्वांना नाचायला बोलवत होते. छान आहे आता सर्वांचा एन्जॉय झाला, म्हणजे सर्व पण नाचलेले आहे येथे. तर छान वाटलं नाचून पण. तर मग त्यानंतर आहे ना नवरदेवाला पण येथे थोडंसं नाचवलं आणि मग त्यानंतर मध्ये आता एंट्री करायची आहे. तर आता येथे ना नवरदेवाला आता ओवाळण्यासाठी पण आलेले होते. तर मग आता मी आतमध्ये येऊन आणि आता बसणार होतो. मग आम्हाला असं नेमकीच आता फ्रंटलाच जागा भेटली असं झालं. सर्व एकत्र पाहुणे आल्यानंतर आहे ना अशी थोडीशी खाशी मजाक मस्ती सर्व काही चालू असतं. आणि मनीषाताईंचं नातं आमच्याशी नंदाचं लागत असतं ना, त्यामुळे मग त्यांची थोडीशी चेष्टा मस्करीच चाललेली होती आणि रुपालीताई त्यांच्यासोबत बोलत होत्या. येथे स्वरा आमचा व्हिडिओ काढत होती, तर सोनाली दीदी म्हणते मी दिसते का नाही त्याच्यामध्ये. मग त्यानंतर आहे ना स्वराला बोलले की तुझा पुढं तुझा व्हिडिओ काढते मी. तर तिला खूप हसू येत होतं, तिचा व्हिडिओ काढत होते. मग त्यानंतर आहे ना शंभू हा ननंदबाईंच्या मिस्टरांकडं होता, म्हणजे आमच्या भाऊच लागतात ते. तर मग भाऊजी ते दोघं पण तिथे सोबतच बसलेले होते. मग येथे स्वरा आल्यानंतर तिचा पण व्हिडिओ घेतला मी. आणि आता येथे ना नवरदेव नवरीची पण एंट्री झालेली आहे. तर येथे बघू शकता खूप छान अशी एंट्री झालेली आहे त्यांची पण. आता लग्नामध्ये हे नवीनच ट्रेंड निघालेले आहे असे.
ग्रामो जनसंस्थितो सावधान सावधान शिवपार्वती चिंतन सावधान वराडी एक चित्त सावधान वाजांत्रे एक चित्त सावधान तदेव लग्न.
उपस्थित सर्व पाहुण्यांना पुन्हा एकदा दोन्ही परिवाराच्या वतीनं विनंती आहे, कृपया कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
छान अशी दोघांची पण जोडी आहे. तर मग आता छान असं आता इथे ना दोघांचं पण शुभविवाह झालेला आहे. मग त्यानंतर आहे ना शंभू पण माझ्याजवळ आलेला होता. तर येथे त्याची मस्ती बघू शकता. मी कॅमेरा चालू केला तर तो कॅमेराकडं बघून त्याचंवालं चाललेलं होतं. जीप काढत होता, हाताची घडी घालत होता. सोनाली दीदी आणि मी त्याला बघून हसत होतो, आम्हाला त्याचं बघून हसू येत होतं. मग त्यानंतर आहे ना लग्न लागल्यानंतर आम्ही सर्व फॅमिली आता पाहुणे मंडळी सर्व असे एकत्र आलेले होतं. तर मग आता इथे ना आम्ही फोटो काढत होतो. तर मग थोडासा व्हिडिओ पण शूट करून घेतलेला आहे. तर सोनाली दीदी म्हणते मी दिसत आहे का नाही, नाही तर मी उभी राहते असं. मग आमचं त्याच्यावरच हसायचं चाललेलं होतं. मग येथे मग त्यानंतर मी पण आता काही व्हिडिओ व्हिडिओ काढला, काही फोटोशूट केली. तर येथे बघू शकता. मग त्यानंतर आहे ना आम्हाला पण जेवण करायचं होतं. तर आता येथे ना बफे जेवण होतं. तर आम्ही आता सर्वजण लाईनीमध्ये उभे राहिलेलो आहोत. येथे बघू शकता किती लाईन मोठी लागलेली आहे. तर मग बाकीच्यांना पण हाताने जेवण घेतलं आणि टेबल खुर्चीवरती जाऊन जेवायला बसलेले होते. आता येथे ना मी प्लेट घेऊन आता सर्व काय आता आपल्या हातानंच घ्यायचं होतं बाकीचं. आणि मग तेथे पण तेथे पण आता काही वेटर होते ते देण्यासाठी. तर मग आता त्यांच्या त्यांच्याकडनं पण काही काही घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर प्लेट भरल्यानंतर मग आम्ही पण आता पुढे जेवणासाठी जेवण्यासाठी ना जागा बघत होतो. तर मग जागा पण काही भेटली नाही. तर येथे आता बाहेर आहे ना स्टेज होतं मोठं, तर त्या स्टेजवरतीच येथे आता सर्वजण जेवायला बसलेले आहे. आणि आता रुपाली ताई त्या सर्व आता येथे जेवण्यासाठी बसलेले आहे. सोनाली दीदी पण आहे, स्वरा शंभू ते पण बसलेले आहे. आता ह्या दोघीजणी मनीषा ताईंच्या मुली लागतात, तर आमच्या भाच्याच लागत त्या. आम्हाला हसत होत्या, कॅमेरे बंद नाही करायचे, कॅमेरे चालूच ठेवायचे. मग त्यांना तेच बोलले, कॅमेरे बंद करायचेच नाही, कॅमेरे चालू ठेवायचे असं. आता येथे तुम्ही बघू शकता मेनू पण भरपूर मेनू होते आणि जेवण पण खूप छान होतं. तर आम्ही आता येथे सर्वजण आता जेवायला बसलेलो आहोत. असं जेवण एकत्र जेवायला बसल्यानंतर आनंदच खूप वेगळाच असतो. मग त्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना आता येथे लॉन्समध्ये पण आलेलो होतं. तर आता पाहुणे मंडळी पण भेटत होते. तर आम्ही येल्लो कलरच्या साड्यावाल्या आणि ब्ल्यू कलरच्या साड्यावाल्या ह्या दोघी पण आमच्या मावस सासू लागतात. तर त्या बोलत होत्या तुमच्या दोघींचे पण आम्ही व्लॉग बघत असतो, तर खूप छान असतात. तर मग आम्हाला पण खूप छान वाटलं असं. तर कोणीतरी आम्हाला म्हटलं का खूप छान असतात. मग त्यानंतर आहे ना आम्हाला पण निघायचं होतं. तर येथे ना सप्तपदी खूप छान काढलेली आहे. तर मग मी थोडासा व्हिडिओ पण येथे शूट केलेला आहे. मग त्यानंतर आहे ना आम्हाला मिस्टरांच्या आत्याबाई आहे ना त्यांच्या घरी जायचं होतं. तर मग आम्ही त्यांच्या गाडीमध्येच गेलेलो होतो. तर मग आम्हाला ना त्यांच्या घरी जायचं होतं, तर ते घेऊन गेलेले होते आम्हाला त्यांच्या घरी. तर चला असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ बघा आणि पुढचा व्हिडिओ त्यांच्या घरचा राहील.